हाय फ्रेंड्स, या ठिकाणी आपण शिक्षक भरतीविषयी माहिती पाहणार आहोत. बारा हजार एक पदांची शिक्षक भरती होणार. काल संध्याकाळी आचारसंहिता लागू झाली आहे. तत्पूर्वी आपल्या शिक्षक भरतीसाठी बारा हजार एक पदांच्या जाहिरातीस मंजुरी मिळाली आहे. काल आचारसंहिता लागेपर्यंत ज्या पदांच्या जाहिराती अप्रूव्ह झाल्या आहेत त्या सर्व लवकरच पोर्टलवर संपूर्णपणे अपलोड होतील. ई डब्ल्यू एस संवर्गातील विद्यार्थ्यांना योग्य ते बदल करण्यासाठी सध्या वेळ दिलेला आहे. बाकी विद्यार्थ्यांसाठी पण पवित्र पोर्टलवर सूचना दिलेल्या आहेत, त्या सविस्तर वाचाव्यात व त्यावरच विश्वास ठेवावा. कोणीही तोंडी व ऐकीव माहितीवर विश्वास ठेवून अफवांना बळी पडू नये. प्राधान्यक्रम भरण्याची सुविधा एक ते दोन आठवड्यात देण्यात येईल. त्यासाठी टेक्निकल अपग्रेडेशन चालू असल्याचे समजले. अनलिमिटेड प्रिफरन्स देता येणार आहेत. प्राधान्यक्रम भरून झाल्यानंतर निवडणूक आयोगाकडे निकाल लावण्याबाबत विचारणा केली जाणार आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेची फायनल मेरिट लिस्ट लावायला परवानगी मिळणे अशक्य झाल्यास स्थानिक स्वराज्य संस्थेचा निकाल राखीव ठेवून फक्त खाजगी अनुदानित संस्थेची वेगळी मेरिट लिस्ट लावता येऊ शकते का, याबाबत वरिष्ठ पातळीवर विचारविनिमय चालू आहे. जिल्हा परिषद, महानगरपालिका, नगरपालिका यांच्या सर्व जाहिराती पाहण्यासाठी उपलब्ध करण्यात आलेल्या आहेत. खाजगी व्यवस्थापनाच्या अनुदानित, विना अनुदानित काही संस्थांच्या जाहिराती पाहण्यासाठी उपलब्ध करण्यात आलेल्या आहेत. तथापि संस्थांची संख्या जास्त असल्याने सर्व संस्थांच्या जाहिराती टप्प्याटप्प्याने अपलोड करण्यात येत आहेत. दहा तीन एकोणीस अखेर पदभरतीस बारा हजार एक पदांच्या जाहिराती उपलब्ध झाल्या आहेत. खुल्या प्रवर्गातील उमेदवारांना आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक ई डब्ल्यू एस असा बदल करण्याची सुविधा पवित्र प्रणालीमध्ये दिनांक अकरा तीन एकोणीस ते अठरा तीन एकोणीस या कालावधीत त्यांच्या लॉग इनवर उपलब्ध करून देण्यात आली आहे. सादर सुविधा थेट उमेदवारांच्या लॉग इनवर उपलब्ध होईल. यासाठी पवित्र मदत कक्षामध्ये जाण्याची आवश्यकता नाही. जाहिरातीनुसार उमेदवारांना पसंतीक्रम नोंद करण्याची सुविधा पुढील एक दोन आठवड्यात देण्यात येईल. उमेदवारास पात्र असणाऱ्या सर्व पदासाठी पसंतीक्रम भरता येतील. उमेदवारांना पसंतीक्रम भरण्याची सुविधा दिल्यानंतर त्यांच्या लॉग इनवर तो पात्र असणारी सर्व पदे दिसतील. तर या पद्धतीने आपण या ठिकाणी शिक्षक भरती याविषयी माहिती पाहिलेली आहे. तर ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं आहे त्यांना धन्यवाद. ज्यांनी केलं नाही त्यांनी करून घ्या. Thank you.